नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या RB Marathi Cornar या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिना म्हणजेच तेरावा हप्ता कधी मिळणार आणि रक्षाबंधनाचं खास गिफ्ट सरकारकडून काय आहे ते आता आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्र सरकारची महिलांसाठी सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील आणि वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असलेल्या महिलांना दरमहा पंधराशे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होता. जुलै दोन हजार चोवीसपासून ही योजना सुरू झाली आणि लाखो महिलांना याचा लाभ मिळतो आहे. मात्र यंदाच्या जुलै महिन्याचा हप्ता म्हणजेच तेरावा हप्ता अजूनपर्यंत जमा न झाल्यामुळे अनेक महिलांमध्ये चिंता वाढली होती. सरकारने नुकतेच सव्वीस पूर्णांक चौतीस लाख लाभार्थ्यांचे खाते तपासले, ज्यामध्ये अपात्र महिलांबरोबरच पुरुष व दुहेरी अर्ज करणाऱ्यांचाही समावेश निघाला. त्यामुळे अनेकांचे पेमेंट तात्पुरते थांबवण्यात आले आहे. मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी, महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी जाहीर केलं आहे की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी जुलै महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केला जाईल. हा हप्ता रक्षाबंधनाचं खास गिफ्ट म्हणून दिला जात आहे, असंही त्यांनी सांगितलं. जर तुमचं जू जून किंवा मे महिना बाकी असेल तर सरकार एकत्र रक्कम देखील देऊ शकते, म्हणजे तीन हजार किंवा साडेचार हजार देखील मिळू शकता. शिवाय तीस जुलै रोजी शासनाने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटींचा निधी मंजूर केला आहे, त्यामुळे रक्कम खात्यात येण्यास विलंब होणार नाही. तुम्ही पात्र आहात का हे तपासण्यासाठी खालील पर्याय वापरा. Nari Shakti Doot app किंवा अधिकृत वेबसाईटवरून तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. सी एस सी केंद्र किंवा एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन नंबरवर संपर्क करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये जरूर विचारा, मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका मित्रांनो. असेच शासकीय योजनांचे अपडेट्स पाहण्यासाठी भेट द्या रोज सकाळी. धन्यवाद आणि जय महाराष्ट्र मित्रांनो.